छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शासकीय जागेवर गेल्या काही दिवसांपासून बौद्ध वस्तीतील नागरिकांनी प्रार्थनेसाठी पंचशील ध्वज उभारला होता. पंचशील ध्वज उभारल्यामुळे काही दिवसांपासून मनुवाद्यांच्या मनात खटकत होत्या. त्याचा राग मनात धरून गावातील जातीवादी समाजकंटकांनी कसलाही विचार न करता सकाळच्या सुमारास सैतानी वृत्तीने पंचशील ध्वज उखडून टाकलाय. पंचशील ध्वज उखडणाऱ्या लोकांना महिलांनी विरोध केला असता या समाजकंटकांनी महिलांवर हल्ला केला. या हल्ल्यात काही महिला गंभीर जखमी झाल्या. या घटनेची माहिती रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार निलेश देशमुख यांना होताच त्यांनी आपल्या ताफ्यासह घटनास्थळ गाठले आणि घटनेचे गांभीर्य पाहता वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनेची माहिती दिली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पथरोड, अंजनगाव आणि दंगा नियंत्रण पथकाला पाचारण करण्यात आले. तात्काळ पोलीस यंत्रणा घटनास्थळावर तैनात करण्यात आली आहे. तसेच आरोपी मोनू उर्फ अश्विन वसंतराव वाटाणे, गोलू उर्फ शुभम दिलीप वाटणे, प्रदीप शुभम पांडे, सतीश शंकरराव पांडे, गोपाळ विनायक ताथोड, दिनेश गजानन पांडे, प्रफुल्ल अशोकराव वाटाणे, गजानन गणेश जायले यांना अटक करून भारतीय दंडविधान कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे सहा, तीन ए आर, तीन एक पाच, तीन दोन व्ही ए अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच सम्राट अशोक सेनेचे अध्यक्ष आकाशदादा शिरसाट यांनी निषेध व्यक्त केलाय. महिलांवर होणारा अत्याचार खपवून घेतला जाणार नाही. असाच जर अत्याचार होत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात निळा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला नाईलाजाने रस्त्यावर उतरावं लागेल असं ठणकावून सांगितलंय. परिस्थिती नियंत्रणात आणून पुढील तपास उपविभागीय अधिकारी शिवाजी भगत यांच्या मार्गदर्शनाखाली रहिमापूर पोलीस करत आहेत.
सर्वांना जय भीम. आज सकाळी सात वाजता महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना दर्यापूर तालुका आणि अमरावती जिल्ह्यामध्ये रहिमापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कुरणखेड या गावामध्ये घडली. त्या ठिकाणी बौद्ध वस्तीमध्ये पंचशील झेंडा त्या ठिकाणी दोन वर्षापूर्वी निर्माण होता. काही जातीवाद्यांनी या ठिकाणी हा झेंडा हटून महिलांना, पुरुषांना बेदम मारहाण केली. जातीय मानसिकतेमुळे या ठिकाणी हे घटना घडली. या घटनेचा आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं निषेध करतो आणि रहिमापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे गाव कुरणखेड या गावाला तात्काळ पोलीस संरक्षण द्या हे मागणी करतो. आणि जातीय मानसिकतेमुळे माजलेले हे जातीवादी आहेत, तात्काळ यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत, ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत, बौद्ध वस्तीवर हल्ला केला अंतर्गत जातीय दंगल घडवल्याअंतर्गत गुन्हे दाखल करा हे मागणी करतो आणि त्या ठिकाणी बौद्ध वस्तीला तात्काळ पोलीस संरक्षण द्या हे मागणी करतो. अन्यथा त्या ठिकाणी हा निळा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि या घटनेचा आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं निषेध करतो. तात्काळ त्या ठिकाणी ठाणेदारांनी, माननीय जिल्हा जिल्हा अधीक्षक यांनी तात्काळ या गावाला संरक्षण देऊन तात्काळ हे भूमिका घ्यावी हे आम्ही मागणी करतो आणि बौद्ध वस्तीला संरक्षण द्यावी. रहिमापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हे गाव आहे. या कुरणखेड गावामध्ये दोन वर्षापूर्वी हा झेंडा गाडला होता. त्या झेंड्याच्या त्या झेंडा या जातीवाद्यांनी उखडून फेकला आणि महिलांना त्या ठिकाणी मारहाण केली. अरे, छत्रपती शिवाजी राजाची संस्कृती आज महाराष्ट्रातून नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. महिलांना या ठिकाणी मारहाण केल्या जाते. कुठे आहे महाराष्ट्र? या घटनेचा आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि तात्काळ बौद्ध वस्तीला संरक्षण द्या हे मागणी करतो. अन्यथा त्या ठिकाणी निळा उद्रेक पेटल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. जय भीम.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.